नको ना बाबा, मी तरी कुठं जाणार आहे तेव्हा? तुझ्यासाठी तर एवढं चाललंय ना, आटापिटा करतोय.
काय करते तू इथं? हा, ह्याच्यासाठी माझ्याकडून पैसे घेऊन गेली. ही मैत्रीण आहे का तुझी? लाज नाही वाटत तुला? बाप मारायला लागलाय काम करू करू तिकडं. पोरी
हम्म.
काय करते तू?
काय नाही, बाहेर जायचं होतं मला.
बाहेर कशाला जायचं आता?
माझ्या मैत्रिणीकडे जायचं होतं.
अरे रोज कॉलेजला जाते, जिथं घरी काहीच नाही कामाला हातभार लागत तुझा. आज सुट्टी तर आज बी चालली का?
मैत्रिणीला भेटायला जायचं ना बाबा.
बर जा जा आणि लवकर ये माघारी पण.
जाऊ? हा.
इकडं तिकडं नको कुठं फिरू दुसरीकडं, मैत्रिणीचीच गाठ घेऊन ये जा.
मी आले.
आता काय झालं काय आपलं काम करा.
बाबा मी जाऊ?
तुला तर जा म्हणलं.
हा, पण जरा काम होतं माझं.
हा हा हा, काय झालं पोरी?
काय नाही, चालले मी.
आणि मग असं का नाराज? हा हा, थांब थांब, कळालं मला. अगं पोरीचं मन बापाला नाही कळणार मग कोणाला कळणार? माझ्याकडं होतं बरं का. हा धर,
एवढंच का?
थांब थांब थांब, तो जाऊ नको, बघतो. आहेत आहेत, बरं धर धर. तुझ्या हसण्यासाठी किती बिरावली तुला खरंच.
येऊ मी बाबा आता?
हा लवकर ये, काळजीने जा जा.
हा, येते.
पोरगी लाडाची काय करणार.
पोरगी तशी चांगली आहे माझी, पण काय जग लय वाईट आहे सध्याचं. पैसे घेऊन गेली, तसं वळण चांगलं आहे, पण इथं पैसे कमवायचं म्हणजे लय कष्ट करावं लागत. काय माहिती जगात काय चाललंय काय नाही, आपल्याला बघत होतो आपण उघड्या डोळ्याने. चला येईल, हुशार आहे ती, तिला काय लय सांगायची गरज नाही. शाळा शिकते म्हणजे हुशारच आहे. इकडंच ठेवावं लागेल. बरं ध्यानात आलं, त्या सखारामला बी एक घागर मागितली होती त्यांनी काल, जावाच लागन घेऊन मला. चांगलं त्याला दिली म्हणजे मोकळा झालो. काम तर केलं पाहिजे आपलं. घर पोहोच केलं म्हणजे आपले तेवढंच 10 रुपये मिळत्या. इथं काय गरीबाला ते 10 रुपये लय मोठा आधार.
आयला आता कोण आलंय गाड्या? कोण आवाज येतोय बाहेर? अ थांबा, आलो आलो.
ये बाहेर.
आला कोण आहे? हो सावकार तुम्ही होय?
मग
आज कस काय येणं केलं इकडं?
तुला तीनदा सांगायचं का?
आयला खुर्ची बारकी नाही खुर्ची.
बस.
बस. काय म्हणताय?
काय चाललंय तू आता?
काय ना बा निवांत.
काय करतो?
काय ना फोन चालू होता.
कोणा संग?
होतं एक जायचंय जरा भेटायला.
म्हणजे तसले लफडे करायला लागला गावातून.
घ्या हो सावकार समजून थोडं आता.
बाहेर होता तीच बारा होता.
काय बाहेर राहून बी तीच केलं असतं.
आपण गावातली गावात कुठं करतो? बाहेर कर ना, काय करायची तुला?
मग बाहेर जाऊनच करायचं आता. गावात आलो तरी बाहेरच करायचंय.
माणूस कुठं आला पुढचा?
हा इथलंच आहे, गावातलाच आहे आपल्या.
म्हणजे गावात आमच्या चव घालतो का?
तुमची नाही चव जाऊन देत सावकार.
अरे सरपंच पदाला उभा राहायचं, चव घालतो का माझी?
नाही जात, उलट तुमच्याकडेच येणार होतं.
याला वाटोळं केलं बा तुम्ही.
म्हणलं सावकार आहेत आपलं, सावकारा जीवावर जावा आपलं उड्या मारायला.
बर, मी सपोर्ट करतो ना तुला, तू काय घाबरतो?
नक्की.
पैशा पाणी सगळ्यांना सपोर्ट करतो.
बरं मग चला ना आत्ता जाऊ आपण.
काय लागते काय मदत आता?
मग आत्ता लागनच.
किती?
लई नाही पण सांगन जाताना
बरं, जायचं का?
जाऊ ना. काय पाणी चहा?
नाही नको, तुझं काम आधी महत्वाचं बाबा, आमचं पुढं.
बरं टोपी घाला ना, तेवढीच वट पडते थोडी.
टोपी घालतो ना, टोपी आपली कडक आहे बाई, दुबईची टोपी आहे ती.
इकडून मागून थोडी.
हा, ती आपली पडते आता, वय वाढतं ना.
बरं पाणी नको म्हणताय का?
नाही नाही, नको नको, चल.
बरं जाऊ द्या. गाडी आणली का? चलत जायचंय.
नाही नाही, फोर व्हीलर आली ना तिकडे, ड्रायव्हर बसलाय तिकडे.
आयला सावकार तुम्ही हॉटेलमध्ये आणलंय, पण आता चहा बी सांगा की.
सांगतो ना तुला, दम आहे का नाही कोणत्या गोष्टीचा? बस इथं.
दम धरून तर पार आता हे व्हायला लागलंय.
ओ मामा, एक कटिंग चहा द्या.
अयो.
पाणी आणाय तो काय विषय म्हणला मगाचा ते सांगतो तू.
अहो ती आपल्या गावातला कुंभार माहिती आहे का?
हा.
त्याची पोरगी आहे.
कोणती रे?
त्याला मुलगी एकच आहे ना. हा, त्या मुलीचं आणि माझं जरा थोडं कॉन्टॅक्ट आहे, ते येणार आहे भेटायला इथं.
मग
हा, ते आमच्या दोघांचं जरा एकमेकांवरती लय प्रेम आहे.
तुला येणार आहे भेटायला?
हा, तिला बोलवलंय, पण म्हटलं तुमच्या कानावर घालू आधी, नंतर तुम्ही तिच्या पप्पा म्हणजे वडिलांशी बोला जाऊन.
येऊ दे ना, बोलू ना.
पण आधी तुमच्या कानावर घातलेलं बरं, म्हणजे काय उद्या काय मॅटर झाला तरी तुम्ही हँडल करता, काय पैसे बिशे लागले तर तेवढं.
हो लवकर आण मामा.
मग तेवढं करा ना आमच्यासाठी, घ्या थोडे रिक्स.
काय लय तुम्ही कुटाने करून ठेवता, मला निस्ताराची वेळ येते राव.
चहा साखर टाकली ना?
नाही, गुळाचा आहे यार. तू गुळाची आयुष्यात प्याला कधी?
बघा, कारण आहे ना, कारण तिला बी माझ्यासोबत लग्न करायचं आहे आणि मला बी तिच्यासोबत लग्न करायचं आहे.
तिची इच्छा आहे का पण?
हा मग.
याला पण काठचा प्रॉब्लेम झाला काठचा
हां, आता आजकाल कोण बघतंय एवढं, ती थोडी इथं राहणार आहे तेव्हा.
नाही ना? बघ तुझ्या याने.
मग तुम्हाला काहीतरी करावं लागेल माझ्या ह्याने काय,
मी आहे रे, तू आम्हाला दरवेळेस सपोर्ट देतो गल्लीत, आणि तुला काय नाही सपोर्ट करणार?
नाही तर आम्ही जायचं तिकडं आणि तुम्ही जायचं खा फरार होऊन.
नाही ना, मी आहे ना, तू घाबरू नको.
बघा तुमच्या भरोशावर आहे आता सगळं.
सगळं मिटून घेऊ आपण, काय झालं
बरं आता तीन पटकन चहा प्या. हां, आणि ते लय गरीब घरातली ते, हा त्यांच्यासाठी आपल्याला
नाही. गरीब आपल्याला काय करायचं? गरीब आपण हे ना बघत, श्रीमंत गरीब नाही बघत. किती वेळ लागेल तिला यायला?
येतच असं ना. आता मागाशीच फोन केला घरात होता, तिचा फोन चालू होता, येते म्हणली इथं घरी काहीतरी खोटं सांगून आले माझ्यासाठी, माझ्यासाठी ती जीव बी देऊ शकती.
जेव देते काय त्याला?
हा, म्हणून म्हटलं ती जीव देण्यापेक्षा हा तीच आली.
भलं आहे बा तुमचं आजकाल. मी जाऊ का?
चहा पिऊन जा, चहा पिऊन नाही नाही चहा पिऊन जा, ते कुठं नाही जात.
नाही जातो तुमचं चालू द्या.
काय बोलायचं आहे तिच्याबरोबर?
नाही नाही बोला, मी आहे बाय.
चहा सावकार कोण पिणार नाही उष्टा चहा.
नाही आहे. नाही नाही राहू दे. ओ मांडू ठेवा.
काय घरी सांगून काय आली तुला चहा काय? हो काय कॉफी वगैरे आहे का?
नाही नको.
का घरून चहा बी पिऊन आलेला दिसते. काय बोल मग.
कधी आलास?
हे काय ती सावकार आले ते घरी, म्हणलं त्यांच्या कानावर घालावं आता एकदा, नाही तर आपलं बघितलं कोणी तर पुन्हा गावात लय बोबाटा होतं.
हा
गावातली माणसं काय एवढी चांगली होय तेव्हा.
हा बरोबर केलंस.
त्याच्यामुळं म्हणलं सावकार थोडा हाय, सावकाराच्या गावात वट आहे ना, म्हणलं काहीतरी करते ना आपल्यासाठी. मग
मला नाही बोलले ते.
कसं आता आपण दोघं म्हणलं तू माझ्यासाठी आली म्हणा, ते कसं काय बोलत आहे तुला?
बरोबर आहे, लाजत असतील.
तुला घे ना चहा. काय आता इथं कॉफी नाही भेटणार, पण चहाच प्यावं लागेल. हो एक चहा द्यावं का दुसरं काय घ्यायचं?
हा. नाही हं?
पाणी?
पाणी पी, लांबून आले.
नंतर मग जाऊ दे ते.
बोल.
तुला भेटायला मी आले आणि तुला काय चहाचं आणि पाण्याचं पडलं या?
अरे पण आधी विचारपूस करावा माणसाचा, एवढा लांबून माझ्यासाठी भेटायला आलाय म्हणल्यावरती काहीतरी नको काय.
ते काय ते होतच राहते, घरी असते.
घरी तर सगळेच असतात,
मग बाकी मला तुला मला भेटून आनंद नाही झाला?
बाकी काय नाही आता. अरे लय आनंद झाला आहे आता, मी काय तो व्यक्त मग बोलतोय ना, प्रेमानेच बोलतोय.
मग थोडस प्रेमानं बोल ना, मी तुझ्यासाठी इतक्या लांबून आले, बोल ना थोडस.
अरे आता सांगितलंय, आता हे प्रेमाच्या गोष्टी आता होतच राहणार आहेत. आता इथून मागं भेटलोय, मग आता लग्नाचं काहीतरी बघावं लागेल ना, मग त्यासाठीच बोललोय सावकारांना.
हा मग सावकार काय म्हणले?
बघू म्हणलं, घालतो का नाव त्याच्या.
घालतो म्हणजे लवकर लग्न करायचं आता.
ऐक हा, उद्याच सांगितलं की लगेच उद्या होईल ना.
हा मस्करी करू नको.
हा, मग काय अरे उद्या म्हणजे आता टाइम जाणारच आहे त्याच्यात.
हा टाइम जाणार आहे ना, पण थोडं मला नाही राहू वाटत तुझ्याशिवाय.
मग बघू, करू आपण काहीतरी. अरे मस्त, मला बी नाही राहायचं पण
म्हणजे तू हसतो म्हणजे तुला काहीच वाटत नाही.
अरे सिरियस आहे खरंच. मग सावकाराला कशाला सांगितलं असतं, सावकाराला कशाला मध्ये घेतलं असतं.
मग रागवू नको ना.
नाही रागवत, नाही रागवत, शांत घे.
करायचं ना लवकर लग्न?
बरं चलायचं आता, चहा पण जाऊ दे, चहा नाही यायचा, मग तुला सोडवायला येतो ना.
हा हो ये चल.
चल चल, तुला सोडवतो बस स्टॉपला, बघू आपण. नको ना जाऊ, मी तरी कुठं जाणार आहे तेव्हा, तुझ्यासाठी तर एवढं चाललंय ना, आटापिटा करतोय.
काय करते तू इथं? हा, ह्याच्यासाठी माझ्याकडून पैसे घेऊन गेली. ही मैत्रीण आहे का तुझी? लाज नाही वाटत तुला? बाप मारायला लागलाय काम करू करू तिकडं. कोणाचं पोरग ही?
बाबा ते माझा मित्र आहे.
मित्र?
हा माझं
सोडवाय आलतो फक्त इथं.
अरे असे कितीकच मित्र भेटतात आणि धोका देऊन जात्यात, तुला कसं काय कळत नाही? हा, शाळेत जाऊन असे शिक्षण घेतलं काय तू?
बाबा तो धोका नाही देणार,
हो
तो धोका बिका नाही देणार.
तुला काय माहिती?
त्याचं माझ्यावर प्रेम आहे, माझं त्याच्यावर प्रेम.
असं लहानपणापासून तुला लाडात वाढवली, माझ्यावर नाही कधी जीव जाडला तुझा. हे असं कुणी बी रस्त्यावर मिळेल आणि तू खुशाल प्रेम करायला निघाली.
मी कुणाला तुमच्यावर जीव नाही असं कोण म्हणलं बाबा? माझा तुमच्यावर पण जीव.
मग आता काय माझ्या समोर सांगतेस खुशाल त्याच्यावर प्रेम आहे.
मी तुम्हाला सांगणारच होते आता येऊन.
अरे आपल्यासारख्या गरीबाची ही कामं नाहीत पुरी. अशी कितीकच दोजण धोका देऊन जाते ना आपल्याला, तुला कळत कसं नसन?
नाही हो बाबा धोका देत.
तू अजून हुशार नाहीस, तुला काही कळत नाही. ही काय भरोसा नाही यांचा काहीच.
तू बोल ना.
बोलतोय, मला बोलून दिलं तर बोलन ना.
काय बोलणार आहेस बोल.
मग आता त्यांनी सांगितलं तेच खरं आहे ना. आम्ही त्या सावकारांना पण सांगितलंय मी, ते तुमच्याकडे येतच असतील.
बाबा जगू द्या मला, तू करशील वाटोळ आमचं.
जगायला तर काय वाटोळ बिटोळ होणार नाही तिचं.
हा, आमची इज्जत म्हणजे एवढीच आहे आमच्या जवळ, पैसा बिसा काय नाही आमच्याकडं. ह्या पोरीच आमच्या इज्जत असतात.
माझं तर काय ऐकणार नाही, तू समजून सांग.
तू नको सांगू मला, मला उन्हाळं पावसाळं बघितल्यात. तुला लहानाचे मोठं करताना किती यातना सहन करावं लागले असते मला काय माहित तुला.
अहो बाबा, मी तुम्हाला थोडी ना म्हणते तुमचा माझ्यावर जीव नाही, माझा तुमच्यावर माझा जीव आहे. मग याचा पण
अहो पण
बघितलं आता जीव किती ती. अरे परक्यावर जीव लावतीस खुशाल तू.
मग माझं त्याच्यासोबत मला लग्न करायचंय.
अहो
मग लग्न करायचं मला म्हणती एखादी, असं कुठं भेटतात का कुठं?
मग तुम्हाला सांगणारच होते ना.
काय सांगणार, नाक कापलं माझं तो पार.
नाही हो बाबा, तुमचं नाक कापलं पण
आता काय रडती रडून रडून.
तुम्ही त्याची थोडी बाजू तर समजून घ्या.
तू नको सांगू मला, बघ माझं मी. मला वाटत नव्हतं तू असं करशील म्हणून.
मी काय केलंय?
मग तो गैरफायदा घेतला माझ्या विश्वासाचा.
अहो बाबा, मी थोडं ना गैरफायदा घेतलाय.
नाही तू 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 ती रडाची नाटकं नको करू माझ्यासमोर. तू अजिबात नाही, तू फसवलंय मला. अरे बाप म्हणून किती करावं माणसाने.
माझं ऐकूनच घ्या.
तू अजिबात नाही मला, तू माझी चव घातली सगळ्या गावात.
अहो नाही बाबा, तो चांगला मुलगा आहे.
ते तुला वाटतंय चांगला, तुला काय माहिती? अरे ही समाज लय वाईट असतो, कसं फसवित्यात का तुला अजून गाडीचं माहित नाही काय.
अहो तुम्ही एकदा म्हणणं ऐकून घ्या, आपण तिकडे घरी जाऊन बोलू पाहिजे तर. इथं लोकांच्यात कशाला तमाशा.
ते तू नको सांगू मला, तू चल घरी पहिली.
नको ना बाबा,
काय नको ना मग या इथं राहायचंय का?
इथं नाही, मला याशी लग्न करायचंय.
ती नंतर का आताच लगेच लग्न लावी ती. चल चव्हाट्यावर माझी इज्जत नको घालू, चल तू पहिली घरी चल.
नको ना,
तू ऐक मी सांगतोय तुला, चल.
नको ना.
हो बघ चल, लय लाड झाला तुझा, लाडच झाला आता तुला आहे ना. तू गपरे, तुझं काय कारण आलं तर चल तू, तुला चल म्हणतोय ना, चल चल घरी. असं नुसतं पैसे घेते काय माझ्याकडून? चल तू चल, चल तू चल पहिली चल.
बाबा
तुझा लाड केला ना म्हणून मला ही दिवस बघायला मिळाले.
नको ना बाबा.
चल चल हो पुढं चल चल पहिली घरात घुस तू. तुझ्यावर लक्ष ठेवावं लागेल आता. माझी पार इज्जत घातली तू, ह्याच्यासाठी माझ्याकडून पैसे नेते तू.
तुझ्यावर विश्वास ठेवला ना, ही चुकलं माझं खरं तर.
मी काय केलंय?
काय केलं? हे असले उन्हाळ पोरांसंग फिरती आणि काय केलं म्हणती कुशाल?
बाबा, मी त्यासोबत फिरत नाही, मला लग्न करायचंय
लग्न करायचंय?
त्याच्यासोबत.
हा, पण मग एवढं काय मग मला आधी सांगायचं होतं ना. तू अशी गावात फिरल्यावर काय राहील इज्जत माझी गावात सांग.
गावात फिरायला फक्त बोलाय गेलते मी त्याला,
आणि मला काय सांगितलं होतं?
मैत्रिणीकडे चालले.
म्हणजे खोटं बोलायला शिकली तू? ह्या बापाशी खोटं बोलणार तू आता? म्हणजे लाड केला मी, हीच चूक झाली ना माझी. हा, अरे किती लाड करावा का आहे का? मी इकडे काबाड कष्ट करतोय, किती कसं कसं पैसा कमी होतोय आणि तुला देतोय का तर माझी पोरगी सुखी राहील, खुश राहिली पाहिजेत. काय नाटक तुझं काय? हा, असले धंदे असतात का कुठं?
बाबा काय धंदा
तू नाही आता मला काय सांगायचं नाही, आजपासून शाळाच बंद तुझी, घरातच बस आता तू.
नाही नाही, मला शिकायचंय, मला शिकायचंय. मामी
असले कुठाने शिकायचेत का तुला?
तसलं कुठाने नाहीये, ते कुठाने नाहीये.
मग काय कुठाने नाही तर काय? आपल्या बाप त्या 7 पिढ्यात मागच्या असलं कोणी केलं नव्हतं.
मी काय वाईट केलंय?
अरे वाईट नाही तर काय, चव्हाट्यावर असं वाईट नाही तर काही. आणि मला उलट बोलायला कावापासून शिकली तू?
उलट नाही बोलत बाबा, तो खूप चांगला मुलगा आहे, तुम्ही त्याला बोला ना, भेटा तुम्ही त्याला.
मी होऊन भेटू
मी सांगते त्याला, तो येईल, तो चांगला मुलगा आहे.
मग ही काय पद्धत झाली तुझी? म्हणजे मग एखादी मला आधी म्हणे ती सगळं सांगते मला.
म्हणलं पहिलं त्याला बोलावं, त्याने मला आजच सांगितलंय, त्यांनी कुठल्या सावकाराला ते सांगितलंय म्हणून.
इथं सावकाराचा याचा काय संबंध? आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे, काय कुणाचं दुसऱ्याचं काय? हे बघ आता तुला लाड आणि तो लय माझी चव घातली आणि लय ऐकले तुझं आतापर्यंत, बाद झालं तुझं आता, अजिबात ऐकणार नाही. चल तू घरात हो पहिले.
गप्प, मी नाही जाणार घरात.
ऐकत का नाही माझं? चल हो, हो घरात चल, जा घरात, बाहेर अजिबातच नाही येऊन देत तुला. आता कुठं जाती? आता इथंच बसून राहतो ना. लाड केला डोक्यावर बसली माझ्या. काम करावा का हिचंच राखण करीत बसू? एखादं बघून कुठं तरी पोरग इथं लग्नच लावून टाकावं लागणार आहे. डोक्याला लय कार झालाय माझ्या.
सावकार इकडे पुढे.
आहे आहे, चल. नमस्ते.
नमस्ते.
तू आला का परत?
त्याला काय नका म्हणून माझ्या संग आलाय तो. काय विषय?
काय विषय? कोण काय म्हणले का तुम्हाला?
त्याचं काय म्हणणं ऐका ना. ए, सांग रे.
अहो त्यांच्या मुलीबद्दल बोललो होतो ना तुम्हाला, त्यांनी आम्हाला बघितलं मागाशी तिथं स्टँडवरती, तिला हा मारत आणलंय घरी. त्यांना सांगतोय ऐकूनच घ्यायना ती.
असं नसतं करायचं भाऊ. आहे त्यांचं लव्ह मॅरेज.
सावकार तुमच्या लक्षात येतंय का? भर चौकात ही गप्पा मारित होती दोघ जण.
आता चालू असतंय सगळीकडे तेच चाललंय.
हा चालू. अहो आमची काय इज्जत आहे का नाही? आम्ही गरीब असन तुमच्यापेक्षा, पण इज्जत प्रत्येकाला इज्जत असती.
आता लव्ह मॅरेज सुरू झालंय भाऊ, कशाला मोक्करी करतो? पोरग चांगलं आहे, माझ्या शब्दाच्या बाहेर नाही.
अहो पण मग मोठी माणसं कशाला आहे? तुम्ही बस खाली.
ए बस रे पोरा.
मोठ्या माणसांना विचारावं का नाही पोरांनी?
एक तर आहे ना इथं काय नाही ठेवलं मला, बसता येईना काय व्हाय ना. बस.
तुला घरी यायला काय झालं आधी?
त्याला नका बोलू, मी आहे नाही.
आलो पण म्हणलं सावकार
तुम्ही असं काय करता? त्याच्या कोण भिडा मी आणलंय त्याला, तुम्ही त्याच्या कोण दात खाता?
आपण आता त्याला लग्न करायचे ना पोरी संग माझ्या, मग त्याच्या संग बोलायचंच नाही मी आयुष्यभर.
मी आहे ना मध्ये, मी आहे ना.
हे बोलू नको बाबा माझ्या संग.
तुम्हाला काय सांगितलंय, ते पोरगं चांगलं आहे, माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, सतत माझ्या संग असतंय. पोरगं चांगलं आहे, वाईट वाईट व्यसन नाही त्याला, काही नाही, आणि चांगला मुलगा आहे तो.
तो अहो, पण ते सावकाराच्या कानावर घातलं, म्हणलं तुमच्याकडे यायचंच होतं पण त्यांना सांगितलं आधी.
अरे तू काय बाबा का रे? मी काय आलो इथं मरी गो घालून तोंड खातोय. मी आलो नाही इथं ना, तूच बोल, मी जातो.
बोला तुम्ही, बोला. मी
अरे मी एक सांगतोय, ऐकायचं असलं तर दोघांचा फायदा आहे. पोरगी चांगली, पोरग चांगलं आहे.
अहो मग सावकार, मग हीच जर बोलायचं होतं तुम्ही आधी यायचं, माझ्या संग बोलायचं आधी.
अरे तू कशाला हे करतो? आपली परिस्थिती नाजूक आहे, देतोय ते पोरग करून घेईन सगळं.
तेच सांगत होतो, तिथं ऐकलंच नाही त्यांनी.
अरे असं रस्त्यावर असतं का आमची
माझ्या शब्दाच्या
मग मी तुम्हाला पण म्हटलं घरी जाऊन बोलू आपण.
इज्जत घालायची?
अरे तू आपलं पण तुम्ही मोकार लावलं, मी आलोय काय आला, तुमचं काय चाललंय? अरे तुम्ही आमच्या घरातले आहेत म्हणून सांगतो, तुमचं ना आमचं पहिल्यापासून जिव्हाळ्याचा संबंध आहे, तुमचं आमचं पहिल्यापासून जिव्हाळ्याचा संबंध आहे, हाय का नाही?
खरंय सावकार, खरंय.
आता त्याला 20 एकर जमीन आहे, 80,000 रुपये महिन्याला पगार आहे, आणि त्याला काय कमी आहे?
असं
आणि आता ह्या जगात सगळं तीच चाललंय. आता तुम्हाला ऐकायचं असलं तर ऐका, नाही तर मी जातो, तुम्ही तुमच्या पद्धतीने काय करा ते करा.
हो शेळकं मिटून जा.
आहे ना मग मी, तू तोंडात जातोय मध्ये.
सावकार, पोरीला लय लाडात वाढवली मी.
अरे मस्त मान्य आहे भाऊ.
माझा जीव की प्राण आहे आणि तिच्या सुखासाठी मी काही पण करीन.
हा मग तिचं सुखच त्याच्यात आहे म्हणलं, कशाला काय करता तुम्ही?
ती कळालं मला, तिचा तर लय जीव आहे त्याच्यावर, म्हणून तर मला काय बोलता येईना. आणि त्यात तुम्ही आला त्याच्यामुळं आता तुमचा बी शब्द मोडता येईना.
तुम्ही मी आहे ना राव मध्ये, उद्या काय झालं तुम्ही आहे ना. मी कमून आलो, आपले पहिल्यापासून घराण्याचे संबंध आहेत, नाही मी दुसऱ्याच्या लफड्यात असले पडत नाही.
चालेल चालेल, आता तुम्ही म्हणताय म्हणल्यावर काय, पण ती रस्त्यावर बोलत होते म्हणून मी मला राग आला आणि पोरीला हाणलं हो मी मोकारच.
असं वागायला नव्हतं पाहिजे भाऊ, तू तो सोडवायला आलता.
सोडवायला तो फक्त तिला म्हटलं.
आता मला काय माहीत मोकार, मग ती गावातली लोक नाव ठेवू, तुम्हाला माहिती आहे ना असं बोलताना बघितल्यावर कोणी बी लगेच.
हा चर्चा होती, मान्य आहे मला, पण हा
हा आम्ही एक तर गरीब माणसं, आमच्याजवळ काय पैसा आहे का काय, जगतोच आपलं मोलमजुरी करून. बरं
ऐका आता विषय स्टॉप करा येऊ.
तारीख काढू आपण लग्नाची आणि सगळं तो करून घेऊन उपतं. मान्य आहे ना तुम्हाला? सगळं करून घेतोय, कशाला मग काय?
बरं चला, आता तुमचा शब्द त्याच्यामुळं आता काय इलाज नाही.
तुमचा जीव पुरीत आहे आणि पुरीचा जीव त्याच्यात आहे, त्याला काय करायचं आता?
हा
बर मग काय करायचं? मंजूर आहे ना सगळं?
सावकार, एक तर जीवापाड जपलेली मुलगी, हो समोरचं पोरग नेमकं कसं आहे काय आपल्याला काय माहीत असतं का? आणि समाजात आता किती अवस्था अवघड आहे माहिती ना. हो पोरगी 4 दिवस ना आणली तर 5व्या दिवशी परत माहेरात आणून घाली ते, एवढं सोपं आहे का? पण आता तुम्ही सांगताय म्हणून आता तुमच्यावर भरोसा,
मी आहे ना मध्ये,
म्हणूनच ना तयार झालो, नाही तर मला हे असलं पटतच नाही.
मी आहे ना.
अहो जुनी म्हण होती, जुनी माणसं किती असं बसायची ठरवायची आणि आपल्या नात्यागोत्यात द्यायची, मग ती कसं विश्वास राहायचा ना, ती माहीत असायची नात्यातली माणसं.
आहे पण आता काय झालं, काळ बदलला, सगळं बदललं, त्यामुळे आता हे लव्ह मॅरेजच चालतं सगळे कोण. पण आपण सगळं पहिलं ते कशी असते पद्धत तशीच घेऊ तुमच्या म्हणण्याने. होय पोरगी कुठे?
आहे ना इथंच आहे का?
बोला बरं तिला.
थांबा बोलवतो तिला.
उठ रे भाऊ, मला बघू दे मग काय म्हणून.
पोरी ये बाहेर.
बोला ना. ये.
झालं ना तुझ्या मनासारखं केलं ना आता सगळं. हे सावकार आलं ते घेऊन त्याला, तुमच्या दोघांचं लग्न जमलं ना आता.
हम्म? खरं?
मग आता
तुझं प्रेम आहे ना त्याच्यावर मनापासून?
हो हो हो.
शेवटपर्यंत साथ देशील का? तू पण?
हा
मी मध्ये आहे बरं का, मला गळ्याला फास लावू नको, मी
मग हितवर काय आला असतो? नाही तसं काय नाही होणार,
हा ते सगळे तुमच्यावर जबाबदारी आता
कधीच कोणाच्या लफड्यात पडत नाही.
तसं काहीच होणार नाही.
बघ.
हा
नाही तसा बरा वाटतोय पोरग,
एक काम करू, तारीख काढून टाकू.
धरून आपण नंतर बसू ना, नंतर बसू.
हा
आता खुश ना?
हा मग ठेवता का चहा आता? एवढं गोड बातमी. रडू नका भाऊसाहेब.
लय लाडात वाढवली. पोरगी गेल्यावर कसं होणार?
चला जाऊ द्या,
रडू नका,
चहा ठेवा.
चहा ठेवा.
जा तो सुखात राहा फक्त. त्याला सावकार आपण बसून तारीख काढू एखाद दिवशी.
चालतं. चहा नाही का?
आता 2 दिवसांनी चहा चहा येते ना, चहा करेन ना ते आता.
हा मला वाटलं चहा नाही.
घ्या मग आज, चला आत बसू आपण.
चल ये रे, केलं ना तुझ्या मनात चहा 5.
रडती.